सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
खासदार राऊत यांनी आयोजित केलेला रोजगार मेळावा शुक्रवारी तडकाफडकी रद्द करण्यात आला. त्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांच्या भावनांशी खेळणाऱ्या खासदार विनायक राऊत यांचा महाराष्ट्र स्वाभिमान युवकच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाहीर निषेध करण्यात आला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सुशिक्षित बेरोजगारांच्या भावनांशी खेळणाऱ्या खासदार विनायक राऊत यांचा युवक महाराष्ट्र स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी निषेध केला. 5 मार्च रोजी कणकवलीत शिवसेनेने रोजगार मेळावा आयोजित केला होता. मेळावा अचानक रद्द केल्याने बेरोजगारांच्या केलेल्या फसवणुकीविरोधात युवक स्वाभिमान जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री यांच्या नेतृत्वाखाली घोषणा दिल्या. खासदार राऊत यांच्या निषेधाच्या घोषणा दिल्या. यावेळी कुडाळ तालुकाध्यक्ष प्रथमेश दळवी, रुपेश पिडिये, गणेश तळगावकर, प्रथमेश परब, सुभाष मालणकर, प्रफुल्ल काणेकर, समीर कवठणकर, मयूर पिंगुळकर, सतीश सावंत आदी उपस्थित होते.
रत्नागिरी सिंधुदुर्गचे निष्क्रिय खासदार विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील तरुणांच्या आणि बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या डोळ्यामध्ये धुळफेक फेकण्याचं काम केलेलं आहे. राणेसाहेबांना कॉपी करण्याचा प्रयत्न करत असताना बेरोजगारांचा या ठिकाणी मेळावा त्यांनी घेतला, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असेल. मात्र दोन्ही ठिकाणी आमच्या सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, दोन्ही जिल्ह्यातील तरुणांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शविला आणि दोन्ही ठिकाणी एकही कंपनीचा माणूस त्या ठिकाणी मेळाव्याच्या दिशेने फिरकला नाही आणि पर्यायाने या जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांची आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांची पुन्हा एकदा या निष्क्रिय खासदारांनी फसवणूक केलेली आहे, हे मी या निमित्ताने मी सांगतो. काही 8 दिवसापूर्वीच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने आम्ही आठही तालुक्यामध्ये खासदार विनायक राऊत यांच्यावरती फसवणुकीचा म्हणजे 420चा गुन्हा दाखल करण्यासाठी आठही तालुक्यामध्ये निवेदन दिलं होतं. तरीसुद्धा 4 दिवसानंतर काही 8 दिवसावर आचारसंहिता असताना देखील एवढी मोठी हिंमत या माणसामध्ये येते कशी, हा मोठा खऱ्या अर्थाने या जिल्ह्यावासियांसमोर प्रश्न आहे. आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नेतृत्व आदरणीय राणेसाहेब असतील, निलेशजी राणेसाहेब असतील, नितेशजी राणेसाहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये 25,300 तरुणांना एकाच दिवशी रोजगार देण्याचं काम ज्या कार्यक्रमाचं, ज्या उपक्रमाची नोंद गिनीज बुकमध्ये वर्ल्ड गिनीज रेकॉर्डमध्ये नोंद झाली, असं कामाची कॉपी करण्याचा प्रयत्न करत असताना या विभागाचे खासदार सपशेलपणे तोंडावर आपटलेले आहेत असं मी या निमित्ताने सांगतो. आणि आमच्या जिल्ह्यातील तरुणांची अशा प्रकारे पुन्हा जर फसवणूक करण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला तर महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची युवा संघटना या ठिकाणी वेळोवेळी रस्त्यावर उतरेल आणि ज्या ज्यावेळी तरुणांचा प्रश्न निर्माण होईल, त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे युवाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आदरणीय राणेसाहेब, आदरणीय निलेशजी, आदरणीय नितेशजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही करू.
खासदार विनायक राऊत यांनी जाहीर केलेल्या रोजगार मेळाव्यासाठी 600 युवक उपस्थित राहिले होते. मात्र 30 कंपन्यांचे अधिकारी आले नसल्याने युवकांची पुन्हा एकदा फसवणूक केली. याचा देवगड तालुका स्वाभिमान पक्षाच्या युवक संघटनेच्या वतीने निषेध करत आहोत, असे विधानसभा अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितले. यावेळी युवक स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
काल शिवसेनेने व त्यांच्या खासदारांनी जाहीर केलेल्या रोजगार मेळावा जाहीर केला होता व त्या ठिकाणी 30 कंपन्या रोजगार निर्मिती करणार आहेत असं त्यांना सर्व सांगितलं होतं व त्या ठिकाणी एकही कंपनी उपस्थित राहिली नाही. त्या ठिकाणी आपल्या 600 युवक त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते, पण कोणतीही कंपनी त्या ठिकाणी आली नसल्यामुळे त्या 600 युवकांची यांनी फसवणूक केली आहे. या फसवणूक केल्याबद्दल आम्ही महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या वतीने, देवगड तालुक्याच्या वतीने तसंच विधानसभेच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळी हे खासदार फसवणुकीचं काम करतायत. गेली 4.5 वर्ष कोणताही विषय युवकांसाठी यांनी कुठेच घेत सभागृहातही नाही किंवा कुठे मतदारसंघामध्ये केला नव्हता व येथील निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे स्टंट करण्याचं काम हे करतायत. त्यामध्येही हे खासदार आपले खासदार अपयशी ठरतायत. गेल्या काही दिवसांपूर्वी मोबाईल टॉवरचं यांनी भूमिपूजन केलं होतं, तिथे एकही टॉवर अद्यापपर्यंत तिथे काम चालू झालं नाही व तिथे कोणतीही कारवाई नसल्यामुळे त्यांच्या BSNLचे अधिकारी पण सांगतायत की आम्ही आमच्या त्या भूमिपूजनाशी कोणताही संबंध नाही. त्यामुळे पूर्णपणे हे फसवणुकीचं काम हे खासदार करतायत.
बेरोजगारांच्या भावनांशी खेळण्याचे पडसाद कुडाळातही उमटले. स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत खासदार विनायक राऊत यांचा पुतळा जाळला. महाराष्ट्र स्वाभिमान युवकच्या वतीने खासदार विनायक राऊत यांचा वैभववाडीत जाहीर निषेध करण्यात आला. खासदार राऊत यांनी रोजगार मेळाव्याचे आयोजन केलं होतं, परंतु तडकाफडकी रद्द करून बेरोजगारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. याचा निषेध करण्यासाठी स्वाभिमानच्या युवकांनी संभाजी चौक येथे घोषणा देत जाहीर निषेध केला. यावेळी युवक तालुकाध्यक्ष हुसेन लांजेकर, तालुका सरचिटणीस स्वप्नील खानविलकर, उपनगराध्यक्ष रवी तांबे, प्रदीप रावराणे, सूर्यकांत शेट्ये, संताजी रावराणे, राजा गजोबार, आप्पा मुद्रस, रोहित रावराणे, वैभव रावराणे, आशिष रावराणे, अक्षय पाटील, कल्पेश कदम, बाबालाल लांजेकर, पालकर बुवा, संदेश गुरव, सुनील पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज वैभववाडी तालुका युवक स्वाभिमानच्या वतीने खासदार विनायक राऊत यांचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी लोकसभा आणि लोकसभा आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांनी बेरोजगार तरुणांसाठी जो रोजगार मेळावा लावला होता, त्यामध्ये कोणत्याही कंपनीने त्याच्यामध्ये कोणताही सहभाग घेतला नाही. त्यामुळं तरुणांची फसवणूक झालेली आहे. त्याचा आम्ही वैभववाडी तालुका युवक स्वाभिमानच्या वतीने जाहीर निषेध करीत आहोत.
विनायक राऊतांचा.